नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मतदार यादीमध्ये आपले नाव आहे किंवा नाही, असेल तर ते कोणत्या गावामध्ये आणि कोणत्या क्रमांकावर आपले नाव आहे हे आपण कसे तपासायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यामध्ये आपण मोबाईल नंबरद्वारे आपण आपले नाव यादीमध्ये शोधू शकतो किंवा वोटर ID नंबरने सुद्धा आपण या ठिकाणी शोधू शकतो. आणि दोन्ही जर आपल्याला माहीत नसेल तर आपल्या नावावरून आपण आपले नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही हे या ठिकाणी आपण कसे तपासायचे आहे, कसे शोधायचे आहे याविषयी संपूर्ण माहिती आपण या एकाच व्हिडिओमध्ये या ठिकाणी जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. यासाठी आपल्या मोबाईल किंवा लॅपटॉपमधील गुगल क्रोम ब्राउझर ओपन करायचं आहे आणि सर्च बारमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे voter search. Voter search type केल्यानंतर सुरुवातीलाच जी वेबसाईट दिसेल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला सर्च बाय EPIC म्हणजे आपले मतदान कार्ड क्रमांकावरून आपण या ठिकाणी शोधू शकतो. त्यानंतर आहे सर्च बाय डिटेल्स, आपल्या नावावरून आपण या ठिकाणी आपले नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही हे शोधू शकतो, किंवा मग मोबाईल क्रमांकाद्वारे सुद्धा आपण आपले नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही हे सुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो. सुरुवातीला आपण सर्च बाय मोबाईल नंबर याद्वारे आपण आपले नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही हे या ठिकाणी पाहूया. यासाठी मोबाईलद्वारा खोजे या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपलं राज्य निवडायचं आहे महाराष्ट्र, त्यासमोर आपल्याला भाषा निवडायची आहे मराठी. आता या ठिकाणी आपला मतदार यादीला जो रजिस्टर मोबाईल क्रमांक असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. मोबाईल क्रमांक टाकल्यानंतर खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि सेंड OTP यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आपण जो वर मोबाईल क्रमांक टाकलेला आहे त्या मोबाईल क्रमांकावर एक OTP येईल. आलेला OTP या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि खाली आपल्याला सर्च हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. सर्च केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकतो आपल्या मोबाईल क्रमांकासोबत आपल्या कुटुंबातील ज्या ज्या व्यक्तींचे मतदार कार्ड लिंक असेल त्या सर्वांची माहिती या ठिकाणी आपल्याला दिसेल. यामध्ये आपल्याला EPIC क्रमांक, नाव, वय, relative name, state, district, Lok Sabha, विधानसभेची माहिती दिसेल, आपल्या यादीचा क्रमांक दिसेल, त्यानंतर पोलिंग स्टेशनचं नाव दिसेल, आपले मतदान कुठे आहे आणि कोणत्या रूममध्ये आपले मतदान आहे ते सुद्धा या ठिकाणी दिसेल आणि मतदार यादीचा क्रमांकसुद्धा या ठिकाणी आपल्याला दिसेल. तर ही सर्व माहिती या ठिकाणी आपल्याला दिलेली आहे. आता या माहिती जर आपल्याला प्रिंट काढायची असेल तर या ठिकाणी आपण व्ह्यू डिटेल्स यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्याला माहिती छापणे, प्रिंट वोटर इन्फॉर्मेशन यावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि आपण आपल्या माहितीची प्रिंटसुद्धा या ठिकाणी आपण काढून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे सुरुवातीला आपण मोबाईल नंबरवरून आपण या ठिकाणी माहिती शोधलेली आहे. काही वेळेस मोबाईल नंबर आपल्याला माहीत नसतो कोणता आहे तो, तर या ठिकाणी आपण EPIC नंबरद्वारा सर्च बाय EPIC यावर आपण क्लिक करणार आहोत. आता या ठिकाणी भाषा सिलेक्ट करायची आहे, मराठी. या ठिकाणी आपले मतदान क्रमांक टाकायचे आहे, स्टेट निवडायचं आहे आणि हा जो कॅप्चा कोड दिसत आहे तो या ठिकाणी टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. आता या ठिकाणी आपण पाहू शकतो खाली आपल्याला आपली संपूर्ण माहिती या ठिकाणी दाखवण्यात आलेली आहे. या ठिकाणाहून आपण प्रिंट काढू शकतो. आता या ठिकाणी आपल्याकडे मोबाईल क्रमांक नसेल, EPIC क्रमांकही नसेल तर आपण सर्च बाय डिटेल यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपलं राज्य निवडायचं आहे, भाषा निवडायची आहे, या ठिकाणी आपले नाव टाकायचं आहे.
या ठिकाणी आपल्या वडिलांचं नाव टाकायचं आहे, वडील किंवा हजबंड जे असेल ते. या ठिकाणी आपण जन्मतारीख सिलेक्ट करायची आहे. जेंडर सिलेक्ट करायचं आहे, जिल्हा निवडायचा आहे आणि आपले विधानसभा क्षेत्र विधानसभा मतदारसंघ या ठिकाणी निवडायचा आहे आणि खाली जो कॅप्चा कोड दिसत आहे तो टाकायचा आहे आणि सर्च करायचा आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो, आपल्या नावावरून आपण या ठिकाणी माहिती शोधलेली आहे आणि या ठिकाणी एक क्रमांकावरच आपलं या ठिकाणी नाव आपल्याला दिसत आहे. तर अशा प्रकारे आपण मोबाईल क्रमांकाद्वारे सुद्धा आपले नाव या ठिकाणी सर्च करू शकतो, आपल्या नावावरून आपण या ठिकाणी सर्च करू शकतो आणि आपल्या मतदान क्रमांकावरून सुद्धा या ठिकाणी आपले नाव मतदार यादीमध्ये आहे किंवा नाही, असेल तर ते कोणत्या गावाला आणि कोणत्या मतदान केंद्रावर आपले मतदान आहे हे सुद्धा आपण या ठिकाणी पाहू शकतो आणि मतदार यादीतील अनुक्रमांकसुद्धा या ठिकाणी आपण पाहू शकतो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.